नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. संजय राऊतांनी केली उद्धव ठाकरेंची दिशाभूल. शिवसेनेच्या या बड्या नेत्याचा मोठा गौप्यस्फोट. राजकीय वर्तुळात एकच चर्चा. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती उमेदवारी आणि जागावाटपाच्या मुद्द्यावरून आता राजकीय पक्षांच्या हालचाली सुरू झाल्या असून राज्यातील महाविकास आघाडीमध्ये जागावाटपावरून नाराजी नाट्य निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान ठाकरे गट लोकसभेच्या 23 जागा लढवणार असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलं आहे. तर शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी राऊतांचा दावा खोडून काढत किमान समान कार्यक्रमावरती आणि समान समान जागावाटपाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये निर्णय होणार असल्याचं सांगितलं आहे. मात्र राऊत, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाच्या या विसंगतीमुळे महाविकास आघाडीमध्ये सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांनी संजय राऊत यांच्यावरती आरोप करत गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान शिवसेना फुटीबाबत मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी मोठं भाष्य केलं असून उद्धव ठाकरे यांचं मत हिंदुत्वाबरोबर जाण्याचं होतं, मात्र उद्धव ठाकरे यांची दिशाभूल करण्याचं काम आणि पाप संजय राऊत यांनी केलं आहे. पंतप्रधान मोदींना बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल असलेला आदर मी स्वतः पाहिलेला आहे. एवढंच नाही तर स्वतः उद्धव ठाकरे यांना देखील पंतप्रधान मोदींसोबत आणि भाजपसोबत राहायचं होतं, परंतु संजय राऊत यांच्यासारख्या दीड दमडीच्या माणसाने उद्धव ठाकरेंची दिशाभूल केली आणि त्यांचं सगळं राजकारण संपवलं असा आरोप दीपक केसरकर यांनी केला आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रात एकत्रित येत सत्ता स्थापन करणार होते, परंतु ही बातमी संजय राऊतांनी फोडली आणि शरद पवारांना सांगितलं. त्यामुळे जनतेने ज्या युतीला मतदान केलं होतं ती युती होऊ शकली नाही. खरं तर या संपूर्ण प्रकरणाला केवळ आणि केवळ हा गद्दार संजय राऊतच कारणीभूत आहे असा आरोप देखील दीपक केसरकर यांनी केला आहे.